तुम्ही काही म्हणा, गडबडीत केलेल्या भाज्यांची चवच वेगळी असते बरं का. आणि आज माझी पण अशीच गडबड झाली. गडबड झाली तर मग हे छोटे चिरंजीव आले मदतीला. किती छानपैकी बघा छोले धुतात ते. तर मग त्यांनी छोले धुतले होते, मग कुकरमध्ये टाकले. टाकल्यानंतर गरम मसाले इथे घ्यायचेत आपल्याला. मी इथं कॉटनचा कपडा घेतलेला आहे छोटासा, कारण मुलं काय करतात ना, मम्मी माझ्या दाताखाली लवंग आली, मिरी आली, असे थोडेसे नखरे करतात. तर त्यांचे नखरे नको ऐकायला म्हणून मग काय केलं मी, या कपड्यामध्ये लवंग, मिरी, दालचिनी, मोठी विलायची, छोटी विलायची असे आपल्या अकॉर्डिंग तुम्हाला जसा फ्लेवर आवडतो तसे अकॉर्डिंग घ्या. तुम्ही तर बघितले मी काय काय घेतले ते. अशी पोटली बंद करायची आणि कुकरमध्ये टाकायची आपल्याला शिजायला. त्याच्या अगोदर मी काय केलं, 1 चमचाभर हळद घेतली, एक ती पोटली टाकली, 1 चमचाभर मीठ घातले, 1 ग्लास पाणी घातलं आणि 3 शिट्ट्या करायला लावल्या. तर आता आपल्याला गडबड झालेली आहे, त्यामुळे मी इथं हाताचा मिक्सर घेतलेला आहे. त्याच्यामध्ये 2 ते 3 कांदे बारीक चॉप करून घेतले. त्याच्यामध्ये इथं लालसर 2 टमाटर पण आपल्याला प्युरी करून घ्यायची, त्यामुळे मिक्सरमध्ये घातली. त्याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट घातलं आणि थोडेसे काजू घालून त्याची पण पेस्ट करून तयार घेतली. एका कढईत तेल गरम करायला ठेवलं, त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे आणि आपण बारीक केलेला कांदा पण त्याच्यामध्ये ॲड करून घेतलेला आहे. याचा सोनेरी कलर झाला की आपल्याला काय करायचं आहे, ती आपण टोमॅटोची प्युरी जी केली होती ती मस्तपैकी तेल सुटेपर्यंत फ्राय करायची. मिक्सरच्या भांड्याला जो मसाला लागला होता त्याच्यामध्ये पण पाणी घालून ते पण स्वच्छ धुवून आपल्याला कढईमध्ये टाकून परतून घ्यायचं आहे. त्यानंतर 1 चमचा अद्रक लसूणची पेस्ट घातली आहे, 1 चमचा धना पावडर घातली आणि 1 चमचा छोले मसाला घातला आहे. गरम मसाले तर आपण ऑलरेडी छोलेला आपल्या स्मेल आलेला आहे आणि छोले आपले शिजलेले पण आहेत. तर बघा छोलेला सगळ्या हळदीचा कलर खूप छान आलेला आहे. आता आपल्याला त्या गरम मसाल्याची पोटली साईडला काढून घ्यायची आणि छोले पण मऊ शिजलेले आहेत. आपले कुकरमधले छोले आपल्या कढईतल्या मसाल्यामध्ये टाकून छानपैकी 5 ते 6 मिनटं परतून घ्यायचे. त्याच अकॉर्डिंग तुम्हाला जर पाणी हवं असेल तर थोडंसं पाणी त्याच्यामध्ये ॲड करा आणि छानपैकी परतून घ्या. जेव्हा आपल्या छोलेला तेल सुटेल की नाही तेव्हा वरतून हिरवी कोथिंबीर घालून घ्यायची आणि तुम्ही टिफिनमध्ये छोले द्यायला आपले छोले रेडी झालेले आहेत. मुलांच्या टिफिनमध्ये टिफिन भरून झाला किंवा असं एका प्लेटमध्ये शिल्लक राहिलेले छोले आपणही खायला घ्यायचे आणि अप्रतिम छोले झाले होते. अशाच नवनवीन रेसिपी बनवण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.